नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नॅशनल हायवेच्या बांधकामामुळे घरात पाणी शिरून आतोनात नुकसान. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण झाल्याने कौठा येथील गावातील पाण्यासाठी पर्यायी मार्ग न काढल्यामुळे दिनांक 16/8/2025 रोजी शनिवारी ढगफुटी सदृश्य अतोनात पाऊस झाल्यामुळे नॅशनल हायवेच्या बांधकामामुळे आणि पाणी काढून न दिल्यामुळे रस्त्यावरील सर्व पाणी कौठा गावातील घरांमध्ये शिरले असून घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य, धान्य पाण्याने पूर्णतः भिजून नुकसान झालेले आहे. त्यामुळे कौठा येथील नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
तुमचं नाव आजी?
रुपताबाई जळबा जळके. पाऊस पडला, आमच्या घरामध्ये पाणी जायला जागा नाही. आमचं अन्नधान्य चक भिजलं. आम्हाला काय बी नाही. 2 दिवस इकडं तिकडे हिंडायलो आम्ही. आमचा वनवास व्हायला आणि व्हायला आमचं सगळं भिजून हे झालं. आम्हाला फक्त पाणी काढून द्यावं त्याने. आम्ही आजच आले, घरात साफसफाई केली, आता मधामध्ये बसले. आमची मागणी काहीच नाही, आमचं पाणी काढून द्यावं त्याने, आम्हाला रोड करून द्यावं. ज्वारी, गहू, तांदूळ, डाळी सगळं नुकसान झाले.
हे झाले.
इकडे आम्ही इकडे तिकडे घेऊन हिंडायलो. आमचा ते गजानन मंदिरावर गेलो, 2 रोज येते आहे शेडवर गेलो आम्ही झोपायला. आमच्याकडे काही शासनाने लक्ष दिलं नाही. ग्रामसेवकला फोन लावला, सरपंचाला लावला, कोणी बी फाय आलं नाही आमच्याकडे. ग्रामसेवकनं फोन बंद करून ठेवला.
शेळके, राहणार कवठा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझ्या घरामध्ये पाणी भरपूर गेलं. माझ्या दोन मुली आणि पत्नी, वडिलांचा पाय मोडलेला आहे आणि आमची दुर्दशा भरपूर चालू आहे. गल्लीमध्ये पाणी कमरे इतकं होतं आणि सरपंचाला, ग्रामसेवकला, तलाट्याला, तसे तलाट मॅडम आल्या होत्या, त्यांनी काय आमच्यावर लक्ष दिलं नाही. आमची एकच मागणी आहे की आम्हाला इथून जाण्या येण्यासाठी चांगला रस्ता व नाले, मोठे मोठे बंबू टाकून पाणी काढून द्यावी, हीच आमची एक मागणी आहे आणि झालेलं धान्याचं नुकसान भरपाई करून मिळावी, हीच विनंती आमची. शासनाला आमची काही कळकळीची विनंती होती की नाही, आम्हाला जे काही मिळावं ते मिळावं म्हणून आम्ही शासनाकडे एकदा पुन्हा ती विनंती करतो की शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे काय आहे ते आम्हाला मोबदला मिळावा. आमचं गहू, धान्य सगळं पाण्यानं, पुरानं वाहून गेलं आणि भरपूर नुकसान झालं.